आकाशवाणी मुंबई, दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. परीक्षांचा ताण न घेता सर्व प्रकारच्या तणावासाठी विद्यार्थ्यांना तयार करण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज देशभरातले विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांना केलं. या कार्यक्रमाच्या सातव्या भागात त्यांनी आज देशभरातले विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधला.
हमने उतना स्ट्रेच नहीं करना चाहिए कि जिसके कारण हमारी एबिलिटी ही टूट जाए. हमने स्लोली इंक्रीमेंट करना चाहिए. चलिए भाई, कल मैंने 7 क्वेश्चन सॉल्व किए थे रात को, आज 8 करूंगा.
तणावावर मात करण्याचा मार्ग प्रत्येकानं शोधून काढावा. सातत्यानं मुलांची इतरांशी तुलना न करण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
सभी पेरेंट्स से आग्रह है कि कृपा करके बच्चों की इस प्रकार की कंपैरिजन, अपने ही संतानों की ऐसी कंपैरिजन मत कीजिए.
मुलांच्या प्रगतीपुस्तकाचा उपयोग स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी न करण्याचा सल्ला त्यांनी पालकांना दिला. विद्यार्थ्यांमध्ये निकोप स्पर्धेची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. राजभवनासह राज्यभरातल्या शाळांमध्ये या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण झालं. हरित हायड्रोजनसह विविध प्रकारच्या ऊर्जा प्रकल्पांसाठी राज्य सरकारनं 2.75 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार विविध कंपन्यांशी केले. यामुळे 63,000 युवकांना रोजगार मिळेल, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिली. याशिवाय 6 दशलक्ष टनाच्या स्टील निर्मितीसाठी आर्सेलर मित्तलसोबतही सरकारनं करार केला. यात 70,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. शेतकऱ्यांसाठी मूल्य साखळी निर्माण करण्यासाठी अमेझॉनसह विविध कंपन्यांशी 20 करार केल्याची माहिती त्यांनी दिली. राज्यसभेच्या 56 जागांसाठी येत्या 27 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. येत्या 15 एप्रिलला 56 सदस्यांचा कार्यकाळ संपणार असल्यानं या द्वैवार्षिक निवडणुका होणार आहेत. निवृत्त होणाऱ्या सदस्यांमध्ये राज्यातल्या प्रकाश जावडेकर, नारायण राणे, व्ही. मुरलीधरन, वंदना चव्हाण, अनिल देसाई, कुमार केतकर या 6 सदस्यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदारांच्या अपात्रता प्रकरणी 15 फेब्रुवारीपर्यंत निकाल द्यायला सर्वोच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मुदतवाढ दिली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीत व्यस्त असल्याने नार्वेकर यांनी 3 आठवड्यांची मुदतवाढ मागितली होती. मात्र आज झालेल्या सुनावणीत सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं 2 आठवड्यांची मुदतवाढ दिली. वाणिज्य आणि सहकार क्षेत्रात तज्ज्ञांचा आणि कुशल मनुष्यबळाची कमतरता जाणवत आहे. त्यावर उपाय म्हणून तसंच सहकाराला बळ देण्यासाठी सहकार विद्यापीठ स्थापन करावं, असा ठराव काल नाशिकमध्ये झालेल्या राज्यस्तरीय नागरी बँक असोसिएशनच्या परिषदेत करण्यात आला. राज्यस्तरीय नागरी सहकारी बँकांच्या परिषदेचा समारोप केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत झाला.
मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी राज्य सरकारनं तयार केलेल्या अध्यादेशाच्या मसुद्यामुळे ओबीसी समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, असा दावा राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे. यासंदर्भात काल त्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीनंतर ते बोलत होते. अहमदनगर जिल्ह्यातल्या अहमदनगर संभाजीनगर महामार्गावर काल झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या 4 जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला आहे. सोलापूर शहरातल्या महावीर चौकात मध्यरात्रीच्या सुमारास पल्सर गाडी झाडाला आदळल्यामुळे भीषण अपघात झाला. या अपघातात सोलापूरचे रहिवासी असलेले तिघजण जागीच ठार झाले आहेत. अकोला जिल्ह्यातल्या खारपाण पट्ट्यात 7 कोल्हापुरी बंधारे बांधण्यात येणार आहेत. या कामासाठी शासनानं 29 कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिली आहे. यामधून 515 एकरांवर सिंचनाची सोय उपलब्ध होणार आहे. सांगलीमध्ये राज्यस्तरीय कामगार केसरी आणि कुमार केसरी स्पर्धा पार पडली. कामगार केसरी किताब मुंजीर सरनोबत आणि कुमार केसरी किताब नरसिंह रंगराव पाटील यांनी पटकावला. त्यांना चांदीची गदा, मानाचा पट्टा तसंच प्रमाणपत्र देऊन कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. क्रिकेटमध्ये 19 वर्षांखालच्या पुरुषांच्या विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघ सुपर सिक्समध्ये पोचला आहे. या फेरीत भारताचा सामना न्यूझीलंड आणि नेपाळसोबत होईल. या स्पर्धेत भारतीय संघानं काल अमेरिकेला 201 धावांनी पराभूत केलं. दक्षिण आफ्रिकेत सुरू असलेल्या या स्पर्धेत भारतीय संघानं अमेरिकेला 327 धावांचं आव्हान दिलं. मात्र अमेरिकेचा संघ 50 षटकात केवळ 125 धावा करू शकला. 108 धावा करणारा अर्शिन कुलकर्णी सामनावीर ठरला. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.